महाराष्ट्राचा कोणता जिल्हा संपूर्णपणे भीमा नदीच्या खोऱ्यात येतो? संपूर्णपणे सोलापूर आणि पूर पुणे येतं, तर नगर आणि नाशिक नाही आहेत, त्यामुळे क्वेश्चन कॅन्सल आहे. खालील महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांची उगमस्थाने. तर वर्धा मुळताई टेकड्या दिलेलं आहे. वर्धा मुळताई टेकड्या आपल्याला माहिती आहे की बैतूल माहिती आहे, पण इथं वर्धा मुळताई टेकड्या, मुलताई किंवा मुळताई म्हणतात. पूर्णा सातपुड्यातील बैतूल, तर हे सातपुड्यातील बैतूल तापीमध्ये. पाताळगंगा माथेरान कपारी, माथेरान कपारी. आता यावेळेस पाठच करायचं कारण हे दोन हजार बाराचा प्रश्न आहे. कुकडी महाबळेश्वरमध्ये नाही आहेत, कारण कुकडी ही भीमाची नदी आहे, महाबळेश्वर कृष्णा, कुकडी भीमा, भीमाशंकर पुणे. गिरणा केम शिखर, तर बरोबर कोणतं आहे? अ ब क ई. कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? आता जी पश्चिमेला वाहते ती अरबी समुद्राला मिळेल, म्हणजे तापी नदी. कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? उल्हास, वैतरणा, कुंडलिका. तर उल्हास आहे, वैतरणा आहे, कुंडलिका या सगळ्या कुठे? पश्चिमेला म्हणजे कोकणात. आणि वरील मग येणार नाही. खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? आता गोदावरीची उपनदी नाही विचारलेलं आहे, तर गोदावरीच्या उपनद्या माहीत पाहिजे आधी. इंद्रावती, प्रवरा, इंद्रायणी सांगितलं, भीमा, इंद्रायणी तांदूळ खातो, दुधना आहे. सातपुडा पर्वतरांगेमुळे व नद्यांची खोरी वेगळी झाली आहे. कोणत्या नद्यांची खोरी? नर्मदा आणि तापी. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? वशिष्ठी, तापी, भीमा, उल्हास. आता तापी माहिती, वशिष्ठी माहिती आहे, भीमा माहिती आहे ना, पूर्वेला वाहते. महाराष्ट्राच्या नदी प्रणालीबाबत कोणतं विधान चुकीचं आहे? गोदावरी महाराष्ट्राचं हे बरोबर आहे. उत्तरेकडील मोठ्या न दोन नद्या महाराष्ट्राबाहेर उगम पावतात. मोठ्या दोन नद्या उत्तरेकडील वरच्या दोन नद्या महाराष्ट्रात उगम पावतात. महाराष्ट्राबाहेर विचारले, नर्मदा आहे, तापी आहे. परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहे, बरोबर आहे, नर्मदा, तापी. तर वरीलपैकी सगळंच बरोबर आहे, म्हणजे कोणतंही चुकीचं नाही. योग्य जोड्या लावा. गोदावरी कुठे? गोदावरी त्र्यंबकेश्वर आहे. गाविलगड टेकड्यांमध्ये कोणती आहे? पूर्णा. आता महाबळेश्वर माहिती आहे, कृष्ण सॉरी कृष्णा महाबळेश्वर आहे, भीमा भीमाशंकर आहे, कृष्णा महाबळेश्वर. उरलं कोणतं? गाविलगड, पूर्णा. एकशे बत्तीसचं काय दिलं आहे मग? याचं डचं काय आहे? तीन. डचं तीन इथे पण आहे, इथे पण आहे. कृष्णा महाबळेश्वर, कचं एक फक्त इथेच दिलेलं आहे. एकशे बत्तीसचं येतं दोन. महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील धुळे जिल्ह्यात लागून असलेली नर्मदा नदी सीमा किती आहे विचारलेलं आहे. हॅशटॅगमध्ये गेला आहे प्रश्न, कॅन्सल झाला आहे. खालीलपैकी कोणत्या नदीचं खोरं कोळसा उत्पादनाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे? वर्धा वैनगंगा माहिती आपल्याला, पण इथं मेन कोणतं आहे? मेन विचारलेलं आहे, तर मेन आहे वर्धा.
खालीपैकी कोणती नदी पूर्ववाहिनी नाही? म्हणजे जी पूर्वेला नाही जात माहिती आहे, तापी नदी पूर्ववाहिनी नाही. खालीपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात काळी मृदा रेगूर जमिनीची खोली सर्वात जास्त आहे? काळी मृदा तर कोणती आहे? कोणती मृदा आहे ती काळी मृदा? तर तापी आहे, तापी. गोदावरी वाटेल पण तापी नदी आहे, जमिनीची खोली सगळ्यात जास्त आहे. त्याचं मिनिंग कारण ती खसदरीतनं वाहते. खालीपैकी कोणकोणत्या पाणी वाटप तंट्यांमध्ये महाराष्ट्र राज्य सहभागी होते? कोणकोणत्या पाणी वाटप तंट्यांमध्ये? आता कृष्णा आणि गोदावरी, नर्मदा हे काय विचारते? कोणकोणत्या पाणी वाटप तंट्यांमध्ये महाराष्ट्र राज्य सहभागी आहे विचारत आहे. तर याचं आहे कृष्णा आणि नर्मदा. गोदावरी ही महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आहे. कावेरी नदी, ही कावेरी नदी मला सांग कोणाची उपनदी आहे? कृष्णा आणि गो नर्मदा हे आन्सर आहे त्याचं. आणि योग्य जोड्या लावा. भीमा, गोदावरी, कृष्णा, तापी. तापी गिरणा, कृष्णा कृष्णाची बहीण गंगा, भीमाची भीमा इंद्रायणी तांदूळ खातो. गो आणि कोयना, मग कोयना कोणाची आहे? कोयना कोणाची नदी आहे? तर कोयना ही कृष्णाची आहे. कृष्णाची कोणती आहे? कोयना आहे. भीमाची आहे इंद्रायणी. तापी नदी गिरणा. मग उरली कोण? वैनगंगा, गोदावरी. खालील कोणत्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी नदीने विशिष्टपणे अर्धवर्तुळाकार आकार घेतलेल्या नदीचे तसे नाव पडले आहे? अर्धवर्तुळाकार आकार पंढरपूर हिचं नाव पडलं आहे, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आहे ती. देव आळंदी पण विचार करू शकतो, पण पंढरपूर याचा आन्सर आहे. खाली दिलेला नकाशा नदीचे खोरे दर्शवतो. खालीपैकी कोणत्या एका नदीचं खोरं नकाशात दाखवलं आहे? आता नकाशाचा प्रश्न आलेला आहे, इथं खोरं दिलेलं आहे, खोरं दाखवलेलं आहे. तर कृष्णाचं खोरं आहे हे. कोणतं खोरं आहे? कृष्णाचं. आणि खालीपैकी कोणतं शहर कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे? कृष्णा आणि पंचगंगा नरसोबाची वाडी. खालील खड्यांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणे, वरून खाली जायचं आहे. आता देवगड, जयगड देणार नाही, देवगड माहिती आहे. वसई सुरुवातीला आहे. आता कोणतं पहिले? दावधरा, बांदा, जब जय, तर ज जयगड आणि मग जैतापूर, आन्सर दोन. खालीपैकी कोणत्या पर्वतरांगा गोदावरी भीमा नद्यांची खोरी वेगळी करता? गोदावरी भीमा महाराष्ट्रात सर्वात मोठी नदी प्रणाली गोदावरी. हे दोन हजार अकराचे प्रश्न आहे. आपलं <laughs> nadi pranali झालं. कोयना धरणातील जलाशय. कोयना धरणातलं शिवसागर पंचगंगा कृष्णा नद्यांच्या संगमावर वसलेला आहे. पंचगंगा आणि कृष्णा तर कोणतं आहे? नृसिंहवाडी. तिलाच काय बोलतात? नरसोबाची वाडी. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी, सर्वात लांब नदी कोणती आहे हे विचारलं आहे. तर गोदावरी. पश्चिम वाहिनी लांब नदी विचारलं, तापी सांगायचं. आणि दक्षिण वाहिनी सांगितलं तर वर्धा. बाणकोट ही खाडी महाराष्ट्रातील या जिल्ह्यात आहे. बाणकोट, बाणकोट धरम सावित्रीचा बाण, सावित्री नदीवर आहे बाणकोटची खाडी. तर कोणती कोणत्या ठिकाणी आहे? मग रत्नागिरीमध्ये येतं. खालीपैकी कोणती डोंगर रांग ही नर्मदा आणि तापी नदीचं खोरं या दरम्यान आहे? नर्मदा आणि तापीमध्ये आपलं येतं सातपुडा.
या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीस येऊन मिळते. कुठे मिळते? कोयना आणि कृष्णा नदी कुठे मिळते? तर ती मिळते कराडला. कराड कराड. कावेरी नदीवरील पहिला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कुठे आहे? कावेरी नदीचा पहिला पहिला खापरखेड्याला. कुठे येतो? शिवसमुद्रम. खापरखेडा नाही आहेत. कराड, खापरखेडा, पारस. पारस तर अकोल्याला येतो. शिवसमुद्रम येतो. कावेरी नदीवरचा पहिला विचारला आहे त्यांनी, पहिला शिवसमुद्रम. ही वर्धा नदीची उपनदी आहे. तर वर्धा नदीची उपनदी, तर वर्धा नदीची उपनदी कोणती आहे? काय येईल? पैनगंगा. कारण पैनगंगा, त्याच्यानंतर येतं वर्धा, त्याच्यानंतर येतं वैनगंगा. तर मग पैनगंगा ही उपनदी. आपण महाराष्ट्रातील पश्चिमेकडे पूर्वेकडे जातो, पश्चिमेकडून पूर्वेकडे, तर खोरी पार करतो, त्यांचा क्रम लावा. आता सगळ्यात इकडे कोणती येईल? तर वैनगंगा दिसते, तर सावित्री तर येणार नाही. पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो, सॉरी, पश्चिमेकडून पूर्वेकडे, बरोबर आहे, वैनगंगाच येईल. म्हणजे सावित्री, भीमा, सीना, भीमा, सीना, वैनगंगा. खालीपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? पश्चिम वाहिनी नाही. तानसा, बादसा, काळू या माहिती आहे. वैतरणा, वैतरणा, कोयना. आता पश्चिम वाहिनी नाही विचारलं आहे तर मग कोणती यायला पाहिजे? कोयना. कोणाची उपनदी आहे मला कमेंटमध्ये सांगा. शास्त्री, तानसा, वैतरणा या कोकणाच्या आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? सगळ्यात जास्त लांबीची नदी कोणती आहे? गोदावरी. परत एकदा प्रश्न तोच आहे. नद्या पश्चिम घाटात उगम पाहून पश्चिमेकडेच जातात. आता कोकणाच्या नद्या यांच्यामध्ये ज्या पण आहे ना त्या आहेत, त्या त्यांच्यामध्ये तुम्हाला वाटेल की तापी आहे, पण ती पश्चिमेकडे उगम पावते का? नाही, ती कुठे उगम पावते? पूर्वेकडून, मग कशी पश्चिमेकडे जाते ती. तर सावित्री, काळू, उल्हास. कोकणाच्या नद्या शोधायच्या असा प्रश्न आला तर. गोदावरी, भीमा नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगेत वेगळी झाली आहे? गोदावरी, भीमा आपण पाहिलं. महाराष्ट्रातील सर्वात लांब आणि नदी प्रमुख नदी कोणती? सगळ्यात लांब प्रमुख गोदावरीच आहे. पश्चिम वाहिनी विचारली तर तापी, दक्षिण वाहिनी विचारली तर वर्धा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा माझं काय चुकतं आहे, काय बरोबर आहे, आणि अजून कोणकोणते टॉपिक्सवर मी व्हिडिओ ॲड करू ते पण मला सांगा. Thank you, bye bye.